शहादा येथील संविधान चौकात बनावट दारूची वाहतूक करणारा कंटेनर पोलिसांनी जप्त केला. यामध्ये एकोणसत्तर लाख बारा हजार रुपये किमतीचा बनावट विदेशी मद तसेच पंधरा लाख रुपये किमतीचा कंटेनर असा एकूण चौऱ्याऐंशी लाख बारा हजार रुपये किमतीचा मुद्देमालसह आरोपी अटक. सदर चौकशी केली असता तपासात पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी गुप्त माहिती आधारावर पोलीस उपनिरीक्षक भुनेश मराठे, दत्ता बागुल, जितेंद्र सूर्यवंशी, विकी शिंपी या टीमने सापळा रचून शहादा दोंडाईचा रोडावर अशोक लेलँड कंपनीच्या ट्रक क्रमांक झिरो नऊ ए बी शून्य चार आठ चार या कंटेनरला संविधान चौक येथे आल्यानंतर पोलिसांनी झडती घेतली असता ट्रक चालकाने उडवाउडवीची उत्तरं दिल्यानंतर कंटेनर पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्याची तपासणी केली असता गोवा राज्यात निर्मित रॉयल ब्लू कंपनीचे विदेशी मधाचे बाराशे बॉक्स आढळून आले. सुमारे एकोणसत्तर लाख बारा हजार रुपयांच्या किमतीचा साठा जप्त करण्यात आला. तसेच पंधरा लाख रुपये किमतीचा कंटेनर असा एकूण चौऱ्याऐंशी लाख बारा हजार रुपये बनावट परदेशी दारू साठा जप्त करण्यात आला. या कारवाईत राजस्थानमधील सुरेश भगीरथ राम बिश्नोई, वय तेवीस, राहणार बाडमेर, राजस्थान या ट्रक चालकाला अटक करण्यात आली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार अजून साथीदारांचा सखोल तपास केला जाईल. यामध्ये अजून आरोपी वाढण्याची शक्यता आहे. सदर गुन्हा भादवी कलम एकशे तेवीस सह महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट ई एकशे आठ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास जिल्हा पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक गणेश मराठे करतायत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.